जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत माझं आमरण उपोषण तसंच चालू राहील आणि माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी अ, नगरपालिकेची असेल. हमारी मांगे पूरी करो, नहीं तो खुर्ची खाली करो.
हमारी मांगे पूरी करो, नहीं तो खुर्ची खाली करो.
नगरपालिका हाय हाय,
नगरपालिका हाय हाय, हमारी मांगे पूरी करो, नहीं तो खुर्ची खाली करो.
नहीं तो खुर्ची खाली करो.
सर, आज बदलापूर नगरपालिकेसमोर तुम्ही आमरण उपोषणाला बसलात, नेमकं काय कारण आहे?
मी अ, तीन महिन्यापासून घरीच आहे.
आवाज.
मी तीन महिन्यापासून घरीच आहे. मला अ, कामावर घेतलंच नाही. ते तीन महिन्याआधी माझे आजोबा वारले होते, तेव्हा मी त्यांना सांगून सुट्टी घेतली होती तीन दिवस आणि मग त्यानंतर मी आजोबांच्या निधी विधी करता गेलो होतो, वारले होते म्हणून. त्यानंतर पुन्हा जेव्हा मी आलो तेव्हा ते मला ते कामावर घेतच नव्हते. जेव्हा मी र- नेहमी जायचो, रोज जायचो.
कुठे कामाला होते तुम्ही?
मी एरंजाडला होतो, एरंजाड वार्ड क्रमांक तीनमध्ये
कोणत्या विभागात?
अ, सफाई कामगार म्हणून होतो मी. तर तिथं जायचो तर मला ते अ, रोज रोज म्हणायचे की बाबा अ, तुम्ही अ, आता आज येऊ नको, उद्या परवा ये, तुला फोन करून तेव्हा असं. पण टाळायचे, भरपूर दिवस झाले टाळायचे ते. नंतर नंतर मग मी अ, नंतर ते म्हणाले तू घरीच बस. लेटर त्यांनी दिलं, त्यांनी काही नाही, त्याशिवाय ते त्यांनी मला घरी बसायला सांगितलं होतं.
या संदर्भात तुम्ही नगरपालिकेसोबत पत्रव्यवहार केलाय का?
भरपूर द्या पत्रव्यवहार केला, त्यांचं काहीच उत्तर आलं नाही. त्यांना सांगून पण थकलो मी. मॅडम मॅडमला पण बोललो होतो, नगरपालिकेच्या आधी आरोग्य अधिकारीच्या मोठ्या मॅडम आहेत, त्यांना पण सांगितलं होतं. तर मॅडम म्हणत होत्या की आमचं काही नाही आहे, तुम्ही तुमचं तुमचं बघून घ्या, असं त्या सर्व आम्हाला म्हणले होते. त्यामुळे मग आम्ही ठरवलं की आता काही ना काहीतरी करावं लागेल.
आमरण उपोषण करून सुद्धा जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
जोपर्यंत नाही मिळत नाही तोपर्यंत मला उपोषण मला घेता येणार नाही. नाही काय झालं तर मला आत्मदहनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. कॉन्ट्रॅक्टदार म्हणून पांचाळ म्हणून स- संस्था आहे, पांचाळ संस्था आहे, त्यांच्या त्यांच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट ते घेतात आणि त्यांच्या अंडर आम्ही कामं करतो.
तर तुम्ही काय सांगाल?
मी Republican Party of India Secular त्याच्या वतीने भूषण भालेराव यांना पक्षाच्या वतीने आमरण उपोषणासाठी पूर्णपणे जाहीरपणे पाठिंबा देत आहे. आणि वारंवार आजच नाही, गेली स सफाई कामगार आहेत त्यांच्या माझ्याकडे लेखी तक्रारीसुद्धा आहेत. गेल्या वेळेस मी दोन वर्षापूर्वी सव्वीस जानेवारीला उपोषणाचं पत्रकसुद्धा दिलं होतं. त्याच्यानंतर ते ठे सब ठेकेदार हे काय करतात की स्वतःचे खिसे भरण्यासाठी कामगारांच्या जो येणारा जो प पगार आहे त्या पगारातून त्यांना उचलून पैसे द्यायचे आणि बाकीचा पैसा ढापून ठेवायचा, असा या नगरपालिकेच्या ठेकेदारांचा कारभार चालू आहे. जर भूषण भालेरावला न्याय मिळाला नाही तर माझी नगरपालिकेला विन विनंती राहील की पांचाल यांचा कॉन्ट्रॅक्ट काढून घ्यावा.
तुम्हाला साधारण किती पगार होता आणि किती महिन्यापासून पगार बंद आहे?
मला पगार होता आता साडेसतरा हजार पगार मिळतो, पण कापून ते आम्हाला साडे अकरा साडेबाराच्या वर जातच नाही, एवढाच पगार देतात.
किती महिन्यापासून तुम्हाला पगार मिळत नाहीये?
आता ऑक्टोबरपासून नाही. हे काय सांगत नव्हते, मला फक्त एवढं म्हणायचे खाडे कापत म्हणून. खाडे म्हणजे व्हायचे कधी कधी, आठवड्यातून एकदा व्हायचे बहुतेक, आणि जास्त जास्त खाडे करत नव्हतं मग.
नगरपालिकेशी तुम्ही पत्रव्यवहार केला, तुम्हाला नगरपालिकेकडून काय उत्तर मिळालं?
त्यांचा म्हणजे त्यांची भूमिका अशी होती की ते कोणताच हे कारण देत नव्हते, निव्वळ झुलवत ठेवलं होतं आम्हाला.
मुख्याधिकाऱ्याशी तुमची भेट झाली का?
अजून तर नाही झालं,
मुख्याधिकाऱ्यांनी तुमची विचारणा तरी केली का?
नाही अजून. आतापर्यंत मी एकोणीस तारखेला एक पत्र दिलं होतं, एकोणीस जानेवारीला. नंतर नंतर प त्यांच्याकडून मला काही लेटर आले, दोन लेटर आले.
ते पत्र दाखवा मला. कॅमेरा.
हे बघा, हे एकोणीस तारखेला दिलेलं, त्यांची सही शिक्का आहे याच्यावर. त्यानंतर मग आम्ही पंचवीस तारखेला एक पत्रक दिलं आणि त्यांच्याकडून त्यात असं नमूद केलं की तीस तारखेला आम्ही सव्वीस जानेवारीला म्हणजे आम्ही करणार होतो, पण सव्वीस जानेवारीला केलं नाही,
पत्रक दाखव.
आम्ही तीस जानेवारीला करू असं आम्ही त्यात लिहून नमूद केलं होतं. एक पत्रक नगरपालिकेत दिलं होतं आणि दुसरं न नगररचनेला दिलं होतं आम्ही, आणि त्यात नमूद केलं होतं की आम्ही तीस तारखेला करणार म्हणून. आता याच्यानंतर जर का आता मी मला नाही मिळाला नाही तर मी उपोषण मागं घेणार नाही, जे होईल ते होईल. जोपर्यंत निर्णय मला नाही मिळत नाही तोपर्यंत, जोपर्यंत मला नाही मिळत नाही तोपर्यंत माझं आमरण उपोषण तसंच चालू राहील. आणि माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी नगरपालिकेची असेल.